काय होतंय?
आता मी बाप्पाकडे जातोय.
होय, आणि
हे बघा काय आणलं.
इकडे इकडे हो.
सुद्धा माझंच सेम कशी पण दिसेल.
मग
हे बघा काय आणलंय.
तुला काय
सांग तू काय आणलंस ते, काय म्हणतात त्याला?
गाडी, ट्रक.
ट्रक. सरळ कर. अभ्यास नको असतो, ट्रक ट्रक हवा असतो आहे ना?
अभ्यास अभ्यास के अभ्यास आला नाही म्हणून ते असं बोलते.
होय, आणि ट्रकचं इंजिन खाली आहे बघा, मशीन. सरळ धर, सरळ दाखव ट्रक. बस.
आता उघडूया, चला.
हा हा उघडूया बघा हो, उघडून दाखवते. हा,
पहिलं असं
सलाम करते सगळ्यांना. हम्म, दाखव.
हे बघा, हे का
अगा अगा हे अगा.
उघडलं.
आधी बघ कसा.
का
हा वाव, मस्त आहे.
इथं आवाज नाही येऊ शकत.
हो
खालचा बघतो बघा, हे बघा आवाज कसे हँग हँग हे बघा, इथं बाप्पा झालाय.
समृद्धी आवरलाय.
खाली गेली.
बास. चला, आज आम्ही निघालोय धारदेवीच्या उत्सवाला निघालोय. उशिराच झाला निघायला, साडेआठ वाजले आहेत, तरी पण आम्ही जाणार आहे.
आपण आपण आतुकडून
दरवर्षीप्रमाणे आम्ही धारदेवीच्या जत्रेत दरवर्षी जातो.
कधी दरवर्षी तर जायला लागलं.
आपण आतुकडून रात्री आलो.
कधी दरवर्षी म्हणजे एक तीन चार वर्ष झाली जायला लागलोय.
आतुकडून रात्री आलो
हां, आम्ही आत ह्याच्या आत्याच्या घरून रात्री आलो उशिरा
पप्पांच्या
आणि मला घाबरवली म्हणा रात्री येऊन.
आणि दीदी घाबरली.
हे बघ, ही नीट जाईल.
दीदीकडे दुसरं होतं समृद्धी.
हे बघ.
बोलो.
चलो हम जाते हैं
कहाँ पे घूमने?
घूमने बाप्पाकडे.
बाप्पाकडे घूमने. चला आता आम्ही निघालो. Bye home bye.
Bye.
आत्ता आम्ही पोचलेलो आहोत देवळाच्या पायऱ्यांवर. त्या पायऱ्या चढून वर जातोय. हे मंदिर गुहागर वेलदूर रोडला जाताना लागतं. थोडंसं उंचावर आहे, फार नाही पण थोडंसं उंचावर आहे. पायऱ्या अशा उभ्या चढून जाव्या लागतात. आज म्हणजे उत्सवाच्या निमित्ताने सगळीकडे छान अशी लाईटिंग वगैरे करण्यात आलेली आहे. आणि समोर बघा पायरीवर म्हणजे खालूनच रांगेला सुरुवात आहे. आम्ही आता रांगेत उभे राहिलो आहे. जेव्हा आमचा नंबर येईल तेव्हा आम्हाला दर्शन मिळेल. आणि हे आजूबाजूचं सगळा परिसर, इतक्या वर आम्ही चढून आलो आहे. आता आम्ही दर्शनासाठी रांगेत उभे राहिलो आहे.
ओम खाऊन दाखवतोय. ओ खालवून द्या. ही समृद्धी, ही मी. मस्तपैकी आम्ही महाप्रसाद घेऊन घरी जाणार.
दोन जणांना वाईट टाकलेलं.
हां, ते शेवटी येणार आहे. मस्तपैकी छान असं दर्शन झालं आहे आम्हाला देवीचं आणि महाप्रसादसुद्धा भेटला आहे. आता आम्ही परत निघालो घरी तळीला जाण्यासाठी. पायऱ्या उतरून आता खाली निघालो गाडीकडे आणि आता इथून तळीच जाणार. अजून पुढे गेल्यावर एक आईस्क्रीम खायचा बेत आहे, बघूया आता पूर्ण होतोय का.
नाही.
हे सगळे मटकेवाले.
चांगलं आहे ना? मटका कुल्फी.
आमचं बरं आहे, रंगीबेरंगी. आमची छोटीशी आईस्क्रीम पार्टी मस्तपैकी झालेली आहे आणि आत्ता आम्ही निघालो घरी.
कसं लढून नक्की सांगा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.